प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 22 जूनच्या भागामध्ये स्वाती आता रूममध्ये असते. तोपर्यंत इंदिरा येते आणि काय ग स्वाती, तू अजून का नाही तयार झालीस? अगं वटपौर्णिमेची पूजा करायला जायचं आहे ना. यावरती स्वाती बोलते, नाही मम्मी, मी नाही येणार आहे पूजा करायला. यावरती मग मात्र इंदिरा म्हणते, अगं कसाही असला तरी तुझा नवरा होता ना तो, असं वेड्यासारखं काय करते आहेस? यावरती स्वाती म्हणते, मम्मी तू तू त्याला पाठीशी घातलं होतंस, तू त्याला पाठीशी घातलं आणि त्याच्यामुळे हे सगळं घडलं. मी उगाचच त्यासाठी उपवास नाही करणार आहे. आधी मी विचार केला होता की मी त्यासाठी उपवास करेन म्हणून, पण आत्ता नाही, मला त्याच्यासाठी बिलकुल उपवास करायचा नाही आहे. मला माझे निर्णय घेऊ दे, तू उगाचच माझ्यावरती फोर्स करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंदिरा म्हणते, ठीक आहे, तुला नाही ना उपवास करायचा, तू नको करू, मी कोणत्याही बाबतीत तुला काही फोर्स करणार नाही. असं म्हणत इंदिरा स्वातीला आपल्या रूममध्ये सोडते आणि मग मात्र आता मुक्तासोबत पूजा करण्यासाठी ती वटपौर्णिमेच्या वडाच्या इकडे निघते. आता इंदिरा निघून गेल्यावरती स्वाती रडत बसते आणि या नालायक माणसासाठी मी इतके वर्ष उगाचच त्रास करून घेतला, याला सपोर्ट केला, असं म्हणत तिला स्वतःलाच वाईट वाटत असतं. तोपर्यंत कोमल, सई, मुक्ता आणि इंदिरा या चौघी जणी आता मात्र वडाच्या इकडे येतात आणि पूजा करण्यासाठी तयार असतात. सगळ्या बायका छानपैकी नटून थटून आलेल्या असतात. मुक्ता सुद्धा छान तयार झालेली असते आणि ती वडाची पूजा करण्यासाठी सगळं सागरे संगीत तयारी करते. तोपर्यंत तिकडे सई येते. सई म्हणते, मुक्ताई मला ना पाणी हवी आहे. मुक्ता म्हणते, हो का? आणि मग पूजेच्या तयारीवरती ती आता आपलं एक छानपैकी रुमाल टाकते आणि कोमलला म्हणते, कोमल तू सईला पाणी हवे आहे, देशील का? असं म्हटल्यावर ती सईला आता कोमल छानपैकी पाण्याची बॉटल देते. आणि या इतक्या वेळामध्ये इकडे सावनी कटर आणून आता मात्र त्या जे दोरा गुंडाळायचा असतो तो दोरा कट करते. दोरा कट केल्यावरती आता मात्र सावनी तिकडून लपून छपून हा सगळा तमाशा पाहणार असते. इकडे तोपर्यंत इंदिरा सांगत असते, छानपैकी पूजा करायची आहे सुनबाई, घे तू वडाची पूजा कर आणि आता 7 फेरे घे. असं म्हणत ती आता मुक्ताला वडाचे फेरे घ्यायला सांगते. त्यावरती सावनी म्हणते, माय एक्स सासूबाई, तुमची सून ही वडाची पूजा कधीच करू शकणार नाही, कारण हे जसा धागा तुटलाय ना तसं तिचं नातं पण जागोजागी तुटणार आहे आणि पूजा सुद्धा नाही आणि नातं सुद्धा हे या जन्मात सुद्धा टिकणार नाही. असं म्हणत सावनी आता लपून छपून काय मजा होते ती पाहण्यासाठी सज्ज झालेली असते. इकडे इंदिरा 7 फेरे घेत असते, मुक्ता सुद्धा 7 फेरे घेत सागरच्या आयुष्यासाठी आता खूप मोठी प्रार्थना करत असते. लपून छपून सावनी कधी दोरा तुटतोय आणि कधी अपशकून होतोय याचाच विचार करत असताना मुक्ताच्या हातून दोरा तुटतो, पण तुटलेला दोरा खाली पडायच्या ऐवजी त्याचं एक टोक सागर धरतो आणि आता सागर तिच्याकडे पाहत बसतो. मुक्ता म्हणते, हे काय झालं? यावरती सागर म्हणतो, कुणीतरी दोरा मुद्दाम तोडला आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी दोरा पुन्हा जोडलाय, कोणताही अपशकून झालेला नाहीये.
यावरती सई म्हणते, मुक्ताई तू आता छानपैकी 7 फेरे घे बरं. मग सावनीचा पूर्णपणे डाव फ्लॉप होतो आणि मुक्ता 7 फेरे आता पूर्ण करते. तोपर्यंत सावनी खूप चिडचिड करते आणि घरी येते. घरी आल्यावरती सावनी हर्षला फोन लावते आणि हर्ष, तू आपल्या लग्नाची अनाउन्समेंट कधी करणार आहेस? लवकरात लवकर मला सांग, आपल्या लग्नाची अनाउन्समेंट होणार आहे की नाही? यावरती हर्ष म्हणतो, असं काय करतेस? अगं तुला इतका का आता त्रास झालाय? लग्नाची अनाउन्समेंट इतक्या घाईघाईत करण्याचं काम तरी काय? यावरती सावनी म्हणते, मला ना अख्ख्या जगाला दाखवून द्यायचं आहे की या सगळ्यामध्ये तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस, तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस आणि या सगळ्यांची तोंड मला बंद करायची आहेत. यावरती हर्ष म्हणतो, अगं इतकी काय घाई आहे? सावनी म्हणते, ते काही मला माहीत नाही, इतकी तितकी काही नाही, लवकरात लवकर तू लग्नाची अनाउन्समेंट कर म्हणजे झालं. असं म्हणत सावनी आता हर्षवरती दबाव आणते. बोल, कधी करणार आहेस अनाउन्समेंट? तुला माझ्याशी लग्न करायचं नाहीये का? तू या सगळ्यामध्ये उगाचच मला झुलवत ठेवतोयस का? हर्ष म्हणतो, एक काम करूया आपण ना, परवा लग्नाची अनाउन्समेंट करूया. हे म्हटल्यावर ती सावनी खूप खुश होते आणि आता या मुक्ताला, इंद्राला आणि सागरला सगळ्यांना दाखवून देणार आहे. त्यांना काय वाटतं या सगळ्यामध्ये मी काही अशीच आहे का? आता माझं सुद्धा लग्न होणार आहे. हर्षवर्धन अधिकारी आणि तर सावनी भोईर या दोघांचं असं लग्नाची अनाउन्समेंट होईल की सगळेजण पाहत बसतील. असं म्हणत मग मात्र सावनी आता मनातल्या मनात खुश होते आणि या लग्नाचे मनातल्या मनात मांडे करायला लागते. सावनीला माहीत नसतं या सगळ्यामध्ये हर्षवर्धन तिला फसवतोय, तिच्यासोबत लग्नाची ॲक्टिंग करत त्याच्या मनात मात्र आता मिहिकासारखी कोवळी कोणीतरी मुलगी आपल्या आयुष्यात यावी असं त्याला वाटत असतं. आणि या सगळ्यामुळे आता सावनीच्या लग्नाचे 3 तेरा वाजणार असतात. तोपर्यंत इकडे घरामध्ये कोळ्यांच्या खूप मोठा प्रॉब्लेम होतो. म्हणजे आता मुक्ता पूजा करून तर येते, पण दिवसभराचा उपवास आणि तिला असलेला मेडिकल प्रॉब्लेम या सगळ्यामुळे खूप मोठा गोंधळ होतो की मुक्ता चक्कर येऊन खाली पडते. तिचं पोट दुखायला लागतं. अचानकपणे पोट दुखायला लागल्यामुळे तिला आता काहीच सुचत नाही आणि या सगळ्यामध्ये मुक्ता चक्कर येऊन बेशुद्ध पडते आणि तिला सगळेजण शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतात, पण मुक्ता काही शुद्धीवरती येतच नसते. मग मात्र सागर खूप पॅनिक होतो. पॅनिक झालेला सागर डॉक्टरांना कॉल करतो. हे मुक्ताचे नेहमीचे डॉक्टर असतात ज्यांना मुक्ताची हिस्ट्री माहिती असते. ही सगळी हिस्ट्री आता मुक्ताची एका प्रॉब्लेम रिलेटेड असते आणि त्याचमुळे आता त्याच डॉक्टरांना सागर कॉल करतो आणि म्हणतो ताबडतोब या. म्हणजे खास काही कारण नाहीये, पण आज वटपौर्णिमेचा त्यांचा उपवास होता. वटपौर्णिमेचा उपवास आले असल्यामुळे इकडे आता त्यांना उपवास केला, त्यांनी पूजा केली आणि मग घरी आल्यावरती त्यांना चक्कर आली. चक्कर येऊन अशा पद्धतीने खाली पडल्यात. आम्ही त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतोय पण त्या काही उठतच नाहीयेत असं म्हणत सागर खूप पॅनिक झालेला असतो. हे सगळं आता मात्र सावनी ऐकते आणि ती विचार करते, काय नाटकं आहेत सगळी ही मुक्ताची, ही मुक्ताची नाटकं सगळी लवकरात लवकर बंद करायला पाहिजेत असा विचार करत सावनी आता खूप पॅनिक होते. त्यावरती इंद्रा म्हणते, आम्ही तर किती उपवास करायचो, म्हणजे आम्ही दिवस दिवस उपवास करायचो, सलग 2-2 3-3 दिवस उपवास करायचो, आम्हाला नाही काय झालं. आजकालच्या मुलींना जरा वटपौर्णिमेचा उपवास नाही केला तर लागली चक्कर यायला. यावरती सावनी विचार करते, माझं बरं आहे, मला कोणत्याही प्रकारचा उपवास न करता हर्षसारखा नवरा मिळालाय, हे माझं भाग्यच म्हणायचं असं म्हणत सावनी आता खूपच पॅनिक झालेली असते. तोपर्यंत सई रडायला लागते. सई रडायला लागते, काय झाले स्वाती तू, काय झालेलं आहे मुक्ताईला? स्वाती म्हणते, तू काळजी करू नकोस, तुझी मुक्ताई स्ट्रॉंग आहे, तिला काहीही झालेलं नाहीये, सगळं काही ठीक होईल असं म्हणत स्वाती आता सईला समजवत असते. सईला समजवत असते त्यावेळेला सईचं मात्र आता रडून रडून वेड्यासारखे हाल झालेले असतात. मग स्वाती तिला म्हणते, तू एक काम कर बरं, तू जुईसोबत खेळायला चल. सावनी विचार करते, नक्की हिला झालंय तरी काय? हे सगळं आता इकडे आदित्य पण ऐकत असतो आणि त्याला पण खूप काळजी वाटते. मग सावनी आदित्यला म्हणते, आपण थोडा वेळ इथेच थांबूया, काय होतंय ते पाहूया असं म्हणत दोघं जण तिकडेच थांबतात. तोपर्यंत इंद्रा आता एकविरा आईच्या इथे येते आणि आई एकविरे, पोरीला काय झालंय, म्हणजे या घरामध्ये किती छान रमली आहे, पण अचानकपणे तिच्यावरती कोणतं संकट आलंय, या संकटातून तिला आता सुखरूप बाहेर काढ आणि या संकटातून तिला बाहेर काढून लवकरात लवकर शुद्धीवरती आण. मला तिची, सागरची आणि सईची तिघांची ही अवस्था बघवत नाहीये असं म्हणत इंद्रा आता आई एकविरे समोर हात जोडून उभी असते आणि आता मग ती आतमध्ये जाते. तोपर्यंत सागर मुक्ताजवळ येतो. काय झालंय मुक्ता तुम्हाला? मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. माझ्यासाठी 7 जन्माचा गाठ बांधण्यासाठी तुम्ही उपवास धरलात, पण हे काय घडलं तुमच्यासोबत? असं अचानकपणे काय घडलं काहीच मला कळत नाहीये, पण मला तुमची 7-7 जन्म हवी आहे. खरंच तुम्ही असं मला हे असं नाही ठेवू शकत असं म्हणत सागर आता मुक्ताचा हातात घेऊन रडत असतो. आणि काय झालंय तुम्हाला? तुम्हाला काहीही झालं असलं तरी सुद्धा मी तुम्हाला बरं करेन, हे मी तुम्हाला वचन देतो असं म्हणत सागर मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो. सागरच्या डोळ्यातील अश्रू मुक्ताच्या हातावरती पडतात. सागर ते अश्रू आपल्या हाताने पुसतो आणि त्याला आपल्या लग्नातल्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. कशा पद्धतीने आपलं लग्न झालं, लग्नाच्या वेळेला आपल्या मनात नसताना लग्न झालं, पण लग्न झाल्यावरती मुक्ताचा स्वभाव, मुक्ताचं वागणं आणि मुक्ताचं इतरांच्या प्रती असलेलं हे सगळं वागण्याने आपलं मन कसं जिंकलं, मुक्ताने आपल्या फॅमिलीसाठी काय काय केलं किंवा या सगळ्यामधून आपण मुक्ताच्या कसे प्रेमात पडलो, हे आता सारखं सारखं सागरला आठवत असतं. आणि सागरच्या मनामध्ये सारखं सारखं तेच येत असतं की या सगळ्यामध्ये मी मुक्ताला कसं काय बरं करू. त्याला खूप अस्वस्थ वाटत असतं. मुक्ताचा हात हातात घेऊन तो आता रडत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला काहीच शुद्ध नसते, पण सागरला आपण तिच्या प्रेमात पडल्याच्या सगळ्या गोष्टी, कशा पद्धतीने तिच्या प्रेमात पडलो, हळूहळू कशा पद्धतीने आपण तिला आपलंसं मानत गेलो हे आठवत असतं. त्यांच्या दोघांच्या मधले गोड गुलाबी क्षण आठवत असतात आणि तो खूप भावूक होऊन रडायला लागतो. तोपर्यंत इकडे सावनी फोन करून हर्षला सांगते, काही नाही रे, ती मुक्ता काय मोठी नाटक करून आली, वटपौर्णिमेचा उपवास करून आली आणि इकडे येऊन बेशुद्धच पडली. अरे काय नाही, नाटकं आहेत सगळी. म्हणजे खरं सांगू का, सगळ्यांचं अटेन्शन घेण्यासाठी ही सगळी तिची नाटकं आहेत. मला काही कळत नाही का, वटपौर्णिमेचा उपवास करून कुणी काही असं बेशुद्ध वगैरे पडतं का? काही नाही रे, सगळ्यांचं अटेन्शन घेते आहे, पण काळजी करू नकोस, मी इकडे बसून ना तमाशा बघणारच आहे, नक्की काय होतंय, किती वेळ नाटक करते आहे ते. आणि सागर नेहमीप्रमाणे पॅनिक झालाय, त्याला वाटतं आपली बायको खरंच आजारी पडले, पण काही नाही, त्याला पण कळेल की ती नाटकं करते म्हणून. असं म्हणत सावनी आता हर्षसोबत बोलत असते. तितक्यात तिथे आदित्य येतो. आदित्य सावनीचं बोलणं ऐकतो. फोन ठेवल्यावरती आदित्य सावनीला म्हणतो, अगं मम्मा, तू तर म्हटली होतीस की ती आजारी आहे म्हणून आपण थोडा वेळ इकडे थांबूया, तिला बरं वाटेपर्यंत आपण इकडे थांबूया. यावरती सावनी म्हणते, काही नाही रे, ती नाटकं करते. आदित्य म्हणतो, मग ती नाटकं करते तर आपण इथे का थांबायचं, आपण जाऊया का? असं म्हणत तो आता सावनीला आपण निघूया इथून असं सांगत असताना सावनी म्हणते, नाही नाही, हे बघ, तिला नसली ना तरी तुझ्या पप्पांना कधीही आपली गरज पडू शकते की नाही, ते खूप पॅनिक झालेत की नाही, त्यांना आपल्याला सावरायला पाहिजे आणि ही नाटक करते हे तुझ्या पप्पांना कुठे माहिती आहे आणि त्यासाठी आपल्याला त्यांना सावरण्यासाठी इकडे थांबायला पाहिजे. असं सावनी खोटं खोटंच आदित्यला सांगते, पण ती आदित्यच्या मनामध्ये ठाम बसवते की मुक्ता ही नाटक करते, बाकी काहीच नाही. आता तिकडे तितक्यात आता सागर येतो. सागर आल्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा मला तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती सागर म्हणतो, काय आहे बाळा? यावरती आदित्य म्हणतो, पप्पा तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये ना ती मुक्ता नाटक करते आहे, ती नाटक करते, तुम्हाला या सगळ्यामध्ये त्रास व्हावा म्हणून ती नाटक करते, पण काही नाही, तिला तुम्ही इग्नोर करा, थोड्याच वेळात ती बरी होईल. कारण कसं आहे ना पप्पा, तिला इतक्या वटपौर्णिमेच्या ह्यांनी चक्कर यायची गरज काय आणि इतकी बेशुद्ध पडायची गरज काय? आता मात्र सागर चिडतो आणि हे सगळं सावनीने आदित्यच्या मनात भरवलंय हे सागरला कळतं आणि तो रागारागात आता सावनीकडे येतो. सावनीला म्हणतो, कशी आई आहेस ग तू, तुझ्या मनातले जे घाणेरडे विचार आहेत तेच तू माझ्या मुलाच्या मनामध्ये घाणेरडे विचार काढण्याचा प्रयत्न करतेस का? यावरती सावनी म्हणते, अरे तो लहान आहे, त्याला जे वाटलं ते तो बोलला. सागर म्हणतो, बिलकुल नाही, तो लहान आहे, त्याच्या मनात हे विचार येणारच नाहीयेत, हे विचार तुझे आहेत, हे घाणेरडे विचार तू आहेस, तेच विचार घाणेरडे मुलाच्या डोक्यात टाकून त्याच्या मनावरती तू चुकीचा संस्कार करतेस. सावनी, तू कधी कधी सुधारणार नाहीस. असं म्हणत सागर आता सावनीवरती खूप चिडतो, तिच्यावरती खूप ओरडतो आणि खबरदार माझ्या मुलाला अशा पद्धतीने बिघडवण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत तो सावनीला तर दम देतो, पण तो आदित्यकडे येतो. आदित्यला येऊन तो म्हणतो, हे बघ आदिबाळा, कसं आहे ना, मुक्ता आहे ना ही कधीच नाटक करत नाही. आत्तापर्यंत या घरात आल्यापासून मुक्ता कधी खोटं साधं बोलली नाही आणि नाटक तर लांबची गोष्ट आहे. आणि मुक्ता कधीच स्वार्थी नव्हती, स्वतःच्या स्वार्थासाठी तिने कधी दुसऱ्यांना त्रास दिला नाही. उलट या घरामध्ये आल्यापासून निस्वार्थीपणे ती सगळ्यांची सेवा करते, प्रत्येकाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते. तुला सुद्धा माझ्याजवळ आणण्यासाठी, मला पप्पा म्हणण्यासाठी तिने किती प्रयत्न केले तुला माहिती आहे ना. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, या सगळ्यामध्ये मुक्ता कधीही चुकीची वागणार नाहीये. त्यामुळे मुक्तासाठी तू मनामध्ये कोणताही आकस ठेवू नकोस. लक्षात ठेव, मुक्ता फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करते आणि मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये मुक्ता आंटीविषयी विष पेरण्याचं काम हे फक्त आणि फक्त तुझ्या मम्माने केलंय. तुझी मम्मा किती घाणेरडा विचार करू शकते ना हे मला माहिती आहे. त्यामुळे तू तुझ्या मम्मावरती बिलकुल विश्वास ठेवू नकोस. मी तुला जे सांगतोय ते ऐक, कारण मुक्ता तुझ्या नेहमी भल्याचा विचार करते, तुझ्याच काय सावनीचा सुद्धा भल्याचा विचार करते. मुक्तासाठी तुझ्या मनात जेही भरवते आहे ना त्या सगळ्याचा विषय तू सोडून दे असं म्हणत सागर आता इकडे आदित्यला समजावतो आणि सावनीच्या घाणेरड्या विचारातून त्याला बाहेर काढण्यासाठी आटोकटीने प्रयत्न करत असतो. सावनी खूप चिडते आणि रागारागाने आता पाहायला लागते. तोपर्यंत तिकडे डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती सागर पटकन दार खोलतो आणि डॉक्टरांना मुक्ताला चेक करण्यासाठी पाठवतो. डॉक्टर मुक्ताला चेक करतात आणि बाहेर येतात. तोपर्यंत आता मात्र सगळे पॅनिक झालेले असतात. काय झालंय मुक्ताला? डॉक्टरांना सगळेजण भंडावून सोडतात. डॉक्टर मुक्ताला चेक करून येतात आणि आता त्या सांगतात, कसं आहे ना, मी त्यांची फॅमिली डॉक्टर आहे. आधी पण त्यांना हा त्रास झाला होता, म्हणजे त्यांचा मेडिकल प्रॉब्लेम आहे ना, हा प्रॉब्लेम खूप सिरियस आहे. 2 ते 3 तासापेक्षा जास्त वेळ त्यांनी काही खाल्लं नाही ना तर हा प्रॉब्लेम त्यांना येऊ शकतो आणि हे त्यांना मी सांगितलेलं आहे. त्यांना हे माहीत असताना त्यांनी हा असं का केलं मला खरंच काही कळत नाहीये. या सगळ्यामध्ये त्यांनी स्वतःला त्रास करून का घेतला मला कळत नाहीये. वटपौर्णिमेचा उपवास करण्याची गरजच काय होती? सागर म्हणतो, झालं गेलं सगळं जाऊ दे, आत्ता मुक्ता शुद्धीवरती कधी येतील ते मला सांगा. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, या सगळ्यामध्ये खूप कॉम्प्लिकेशन्स वाढल्यात, त्यांची तब्येत खूप बिघडले आणि त्यांची आधीची हिस्ट्री बघता त्या आता कधी शुद्धीवरती येतील मला काही सांगता येत नाहीये. खरंच हा खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे. हा मुक्ताचा प्रॉब्लेम खूप कॉम्प्लिकेटेड असतो. या आधी पण तिला हे झालेलं असतं, तिचं पोट खूप दुखलेलं असतं आणि तरीसुद्धा तिने उपवास केलाय सागरसाठी आणि यामुळे तिच्यावरती हे संकट ओढवलेलं असतं. आता सागरला हे समजल्यावरती तो आता देवाची आराधना करायला जातो. सई म्हणत असते, सागर पप्पा मुक्ताईला कधी बरं वाटेल? सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुझ्या मुक्ताईला मी बरं करणार. आणि आई एकविरेसमोर येऊन सागर आता हातामध्ये दिवा घेऊन सांगतो, याआधी मी तुझ्याकडे कधीच काही मागितलेलं नाहीये, पण आत्ता आत्ता माझ्या मुक्ताला तू लवकरात लवकर बरं कर, मुक्ताला बरं कर, माझी मुक्ता अशी झोपलेली मला नाही पाहू शकत, असं म्हणत सागर आता मुक्तासाठी प्रार्थना करत असतो. सागरची प्रार्थना फळाला येते, मुक्ता शुद्धीवरती येते, मुक्ता हात हलवायला लागते. तितक्यात तिथे आता मात्र स्वाती येते आणि दादूस तुझी प्रार्थना फळली, मुक्ता शुद्धीवरती आली, असं म्हणत ती आता सागरला मुक्ताजवळ धावत जायला सांगते. अखेर मुक्ता शुद्धीवरती आलेली असते, सागरची तपश्चर्या फळाला आलेली असते.